नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. वडगाव मावळ शहरातील पोटोबा महाराज देवस्थानाच्या भोवती असलेल्या अवैधरित्या चालू असलेल्या ताडी मद्य विक्री केंद्रावरती आज या ठिकाणी कारवाई करण्यात येत आहे आणि ही कारवाई करणारं दुसरं तिसरं कोणी नसून महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या मार्फतच ही कारवाई केली जात आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी जेसीबी वाहन आलेलं आहे आणि समोर दिसत असलेलं ते जे काही पत्र्याचं शेड आहे त्या ठिकाणी अवैधरित्या किंवा मान्यता नसलेलं ताडी विक्री केंद्र दिसतंय. या ताडी विक्री केंद्राच्या मुळे सभोवतालच्या परिसरातील तरुणांवरती, नागरिकांवरती वाईट परिणाम होतोय, समाजावरती वाईट परिणाम होतोय. अशा प्रकारचं निवेदन यापूर्वीच मनसेकडनं या ठिकाणच्या प्रशासनाला देण्यात आलं होतं. मात्र त्यांच्या निवेदनाच्या दखल घेतल्यानंतर कुठलीही कारवाई मात्र केली नव्हती. त्यामुळे आज अखेर या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने स्वतः जेसीबी वाहन आणून हे ताडी विक्री केंद्र जे आहे ते पाडण्यासाठीची कारवाई स्वतः हातात घेतलेली आपण पाहू शकतो. या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या Maval Taluka अध्यक्ष देखील या ठिकाणी आहेत रुपेश म्हाळसकर, त्याच्यासोबत अन्य त्यांचे सहकारी पदाधिकारी कार्यकर्ते देखील आहेत. वडगाव मावळ शहराचं ग्रामदैवत असलेलं आणि सरकार सरकारकडनं आता क दर्जा मिळालेलं तीर्थक्षेत्र म्हणजेच पोटोबा महाराज मंदिर, या पोटोबा महाराज मंदिराच्या परिघातच हे ताडी विक्री केंद्र आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की सरकार मान्य ताडी विक्री केंद्र असं या ठिकाणी बोर्ड लिहिलेलं आहे. मात्र आपल्याला जी माहिती मिळते त्या माहितीच्या अनुषंगाने इथे कुठल्याही प्रकारची स्थानिक स्वराज्य संस्थेकडनं परवानगी देण्यात आली नव्हती, तशा प्रकारचं पत्र मात्र आपल्या हातात लागलेलं आहे आणि त्याद्वारे या ठिकाणी मद्य विक्री होत होती, ताडी विक्री होत होती. याबद्दल स्वतः मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी रुपेश म्हाळसकर किंवा त्यांचे सहकारी असेल यांनी या ठिकाणच्या प्रशासनासोबत संपर्क केला होता. स्थानिक प्रशासनाला याबद्दलचे निवेदन दिले होते. हे ताडी विक्री केंद्र तुम्ही स्वतः उद्ध्वस्त करा किंवा या ठिकाणाहून काढून टाका अशा प्रकारची मागणी त्यांनी केली होती. मात्र त्यांच्या मागणीच्या बद्दलची कुठलीही कार्यवाही प्रशासनाकडनं झालेली नसल्याने आज अखेर या ठिकाणी ताडी विक्री केंद्रावरती जेसीबी चालवण्याची कारवाई स्वतः मनसेकडनं करण्यात येत आहे.
आपण पाहतोय अशा प्रकारे या ताडी विक्री केंद्रावरती मनसेने आपल्या स्टाईलने कारवाई केलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून याच ठिकाणी हे ताडी विक्री केंद्र सुरू आहे, ज्याला कोणत्याही प्रकारची मान्यता नसल्याचं बोललं जात आहे किंवा नगरपालिकेकडून कोणत्याही प्रकारची या ठिकाणी हा व्यवसाय करण्यास परवानगी नसल्याचं म्हटलं जात आहे. वडगावमधील अत्यंत तालुक्याच्या ठिकाणी असलेलं पोटोबा महाराज मंदिर असेल, वडगाव न्यायालय असेल, जामा मस्जिद असेल, जैन समाजाचं भवन असेल, या सगळ्याच गोष्टी याच ठिकाणी असताना इथे मात्र
असताना या ठिकाणी मात्र
ठीक आहे, ठीक आहे. एक पाच मिनिट हा, इथं ते
कुठली कारवाई प्रशासनाने आजवरती केली नव्हती. मात्र आज या ठिकाणी थेट मनसेकडनं, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाकडनं या ठिकाणच्या ताडी विक्री केंद्रावरती हातोडा चालवण्यात येत आहे. या ठिकाणच्या ताडी विक्री केंद्रावरती जेसीबी चालवण्यात येत आहे. आपण पाहू शकतो की मनसेच्या माध्यमातून ही कारवाई या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. वडगाव नगरीच्या उपनगराध्यक्ष
तालुका कोर कमिटी, मनसे तालुका कोर कमिटी,
या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका प्रमुख मनसेचे तालुका अध्यक्ष रुपेश म्हाळसकर, त्यांच्यासोबत सुरेश जाधव हे देखील या ठिकाणी आहेत. आणि आपण पाहू शकतो की अक्षरशः जेसीबी लावून हे ताडी विक्री केंद्र जे आहे ते उद्ध्वस्त केलेलं आहे. हा मनसेचा खळ्ळं खट्याक आंदोलन आपण या ठिकाणी पाहू शकतो. मनसेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी रुपेश म्हाळसकर हे देखील या ठिकाणी आहेत. त्याच्यासोबत आपण पाहू शकतो की सायलीताई म्हाळसकर देखील आहेत. मनसेचे हे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून हातोडा चालवला जातो. आपण पाहू शकतो ग्रामदैवत पोटोबा महाराजांचे पवित्र राखण्यासाठी ताडी केंद्र बंद करण्याची मागणी करण्यात आली होती. महिलांच्या सुरक्षेसाठी ताडी विक्री केंद्र बंद करण्याची मागणी करण्यात आली होती. या ठिकाणचं ताडी विक्री केंद्र बंद व्हावं यासाठी अनेकदा मागणी करण्यात आली होती, तसं निवेदन देण्यात आलं होतं. मात्र कुठल्याही प्रकारची पूर्तता प्रशासनाकडनं केल्या नसल्यामुळे अखेर हे ताडी विक्री केंद्र आज मनसेने त्यांच्या स्टाईलने बंद करून दाखवलेलं आहे. जेसीबी लावून या ठिकाणी ताडी विक्री केंद्रावरती जेसीबी लावून त्याला पूर्णपणे उद्ध्वस्त केलेलं आहे. आपण पाहूयात की कशा प्रकारे ही सर्व कार्य कार्यवाही चालू आहे. पूर्ण पूर्ण ताडी विक्री केंद्र उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. मनसेच्या आंदोलनाचा आजवरचा इतिहास पाहता खळ्ळं खट्याक असं आंदोलन करण्यात मनसे नेहमीच पुढे राहिलेली किंवा त्यांच्या आंदोलनाची ती स्टाईल आहे आणि त्या स्टाईलने या ठिकाणी वडगाव शहरामध्ये कारवाई होताना आपल्याला दिसते. आपण पाहू शकतो की न्यायाधीश निवासाला लागून असलेले ताडी केंद्र बंद करा अशी मागणी केली होती. पाठीमागे आपण पाहू शकतो की ते जे निवासस्थान आहे ते न्यायाधीशांचं निवासस्थान आहे असं म्हटलं जात आहे. तसंच पाठीमागे आपण पाहू शकतो की अनेक फलक बोर्ड या ठिकाणी घेतलेले आहेत. त्या बोर्डवरती लिहिलेलं आहे जे आजपर्यंत यांनी मागणी निवेदनाच्या माध्यमातून केली होती तीच मागणी आता पूर्ण न झाल्याने अखेर सामाजिक स्वास्थ्य राखण्यासाठी समाज हितासाठी म्हणून मनसेने हे पाऊल उचलल्याचं रुपेश म्हाळसकर यांनी आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे.
नाही कुठे दुसरं
आता या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आहे.
बोला बोला चालू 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 बोल पुढे बोल ना, चालू चालू मध्ये बाईट घे ना कारवाईमध्ये.
तसेच.
अरे अरे विचार.